नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा दिवस स्वामी कृपेने तुमचा सर्वांचा खूप आनंदाचा, सुखाचा आणि चांगला आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करू आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, आषाढ महिना चालू आहे, लवकरच श्रावण महिना येतो आहे. तर श्रावण महिना जो आहे तो भगवान महादेव आणि माता पार्वती यांच्या उपासनेचा महिना आहे. या महिन्यातच माता पार्वतीने तपश्चर्या केली होती आणि माता पार्वतीच्या तपश्चर्यावर प्रसन्न झाले होते महादेव आणि त्यांचं लग्न झालं होतं. म्हणूनच भोलेनाथ आणि माता पार्वती या दोघांनाही हा महिना खूप प्रिय आहे. या महिन्यात माता पार्वती आणि भगवान भोलेनाथ यांची आपण उपासना केली तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच आपल्या वैवाहिक जीवनामध्ये जे काही अडचणी आहेत, समस्या आहेत त्या दूर होतात अशी श्रद्धा आहे. श्रावण महिन्यामध्ये श्रावणी सोमवार, मंगळागौरी व्रत आणि हरियाली तीज यांसारखे व्रत करून स्त्रिया त्यांच्या सुखी वैवाहिक आयुष्यासाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. असे म्हणले जाते की श्रावण महिन्यात जर स्त्रियांनी या 6 गोष्टी दररोज केल्या तर देवी पार्वती त्यांच्यावर खूप प्रसन्न होते आणि त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त करून देते. तर त्या 6 गोष्टी म्हणजेच कामं कोणती आहेत ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर चला बघूयात. तर पहिली गोष्ट अशी की आपण दररोज सकाळी स्नानानंतर शिवलिंगावर पाणी अर्पण करायचे आहे आणि त्यानंतरच आपल्याला काहीतरी खायचे आहे. संपूर्ण श्रावण महिना हा नियम आपण पाळायचा आहे. कारण बघा, भगवान भोलेनाथांना जलाभिषेक किंवा दुधाचा अभिषेक खूप प्रिय आहे. त्यातल्या त्यात जलाभिषेक त्यांना खूप प्रिय आहे आणि ही आपण त्यांची आवडती सेवा केल्यानंतर माता पार्वती आणि भगवान महादेव या दोघांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. दुसरी गोष्ट म्हणजे बांगड्या. बांगड्या हा महिलांचा शृंगाराचा एक महत्त्वाचा भाग मानला जातो आणि श्रावण महिना बघा हिरवाईने भरलेला असतो, त्यामुळे महिलांनी ह्या महिन्यामध्ये हिरव्या बांगड्या घालाव्यात, त्यामुळे माता गौरी सुद्धा खूप प्रसन्न होते. तसेच तिसरी गोष्ट म्हणजे श्रावण महिन्यामध्ये स्त्रियांनी सौभाग्याचे जे काही अलंकार असतात, सौभाग्याचे सामान जे असते ते माता पार्वतीला अर्पण करायचे असते किंवा कोणाला तरी दान करायचे असते. त्यामुळे माता पार्वती प्रसन्न होते आणि आपल्या पतीला दीर्घायुष्य देते आणि आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त करून देते. चौथी गोष्ट म्हणजे मेहंदी. श्रावण महिन्यामध्ये मेहंदी लावणे देखील खूप शुभ मानले जाते आणि ते सुद्धा एक सौभाग्याचे लक्षणच आहे. म्हणून ह्या महिन्यामध्ये मेहंदीला सुद्धा विशेष महत्त्व दिले आहे. हरियाली तीजला बघा मेहंदीला खूप विशेष महत्त्व असते, त्यामुळे श्रावण महिन्यात आपण एकदा तरी मेहंदी लावायलाच हवी. पाचवी गोष्ट म्हणजे महादेवांना भोलेनाथ सुद्धा म्हणतात, कारण ते खूप लवकर प्रसन्न होतात आणि श्रावण महिन्यामध्ये त्यांना संतुष्ट करणे खूप सोपे आहे. महादेवाचे सुख पाहून माता गौरी सुद्धा खूप आनंदी होते. त्यामुळे या महिन्यामध्ये भगवान महादेवांची जास्तीत जास्त सेवा करायला हवी, त्यांचे स्तोत्र मंत्र म्हणायला हवेत, त्यांचा अभिषेक करायला हवा. यामुळे आपल्या कुटुंबावर आणि आपल्या पतीवर, आपल्यावर भगवान महादेव आणि माता पार्वती दोघांचाही आशीर्वाद राहतो.
पुढची गोष्ट म्हणजे श्रावण महिन्यात कोणत्याही प्रकारचे भांडणं, कटकटी, वादविवाद हे टाळायला हवेत, कारण हा महिना जो आहे तो खूप पवित्र आहे, आनंदाचा आहे. म्हणून आपण महिनाभर माता पार्वती आणि महादेव यांचे ध्यान केले पाहिजे, त्यांची सेवा केली पाहिजे. आणि जर काही कारणाने राग आलाच तर महादेवाचा ओम नमः शिवाय किंवा कोणत्याही दुसऱ्या मंत्राचा जप केला पाहिजे, त्यामुळे आपला राग लवकरच शांत होईल. तर बघा, श्रावण महिन्यात आपण ह्या 6 गोष्टींच्या नियमांचे पालन केले, ह्या 6 गोष्टी केल्या तर आपल्यावर माता पार्वती आणि भोलेनाथ यांची दोघांची कृपा प्राप्ती होईल आणि आपल्या सौभाग्यामध्ये वृद्धी होईल, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.